रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेऊयात घरात मांजरीने पिल्ले देणं शुभ किंवा अशुभ. अनेकांना घरात पाळीव प्राणी ठेवण्याची आवड असते, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार घरात काही प्राण्यांचे अस्तित्व अशुभ मानलं जातं तर काहींचं शुभ मानलं जातं. असंच काहीसं मांजरीबाबत देखील आहे. मांजराबाबत धर्मग्रंथांमध्ये अनेक समजुती प्रचलित आहेत. मांजर भविष्यातील घडामोडींचे संकेत देत असते असं तुम्ही मोठ्यांकडून ऐकलं असेल. काहींच्या मते मांजर पाळणं शुभ असतं तर काहींच्या मते मांजर घरात नकारात्मकता आणि अशुभता आणते. घरात मांजर येत असेल तर ठीक आहे, पण याच मांजरीने जर आपल्या घरात पिल्लांना जन्म दिला तर याचा अर्थ काय होतो? मांजर पाळणं शुभ की अशुभ? सर्व गोष्टींबाबत ज्योतिष काय सांगते हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण हे जाणून घेण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घरात मांजर पाळणं अशुभ आहे, कारण मांजर जिथे राहते तिथे नकारात्मक शक्ती आणि ऊर्जा सक्रिय होतात. याशिवाय घरात मांजर असल्यामुळे राहू तत्व देखील सक्रिय होते, ज्यामुळे घरातील लोकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यातल्या त्यात घरात सोनेरी रंगाची मांजर असणं खूप शुभ मानलं जातं. सोनेरी मांजर घरात शुभवार्ता आणते. तपकिरी किंवा सोनेरी मांजरीच्या येण्याने घरात संपत्तीचे इतर मार्ग देखील उघडू शकतात. एवढंच नाही तर तुमची प्रलंबित कामं देखील यशस्वी होतील आणि अडकलेले पैसेही परत मिळू शकतील. जर अचानक एखादी काळी मांजर तुमच्या घरात आली आणि रडू लागली तर ते अशुभ लक्षण आहे. मांजरीचं ओरडणं, रडणं हे एखाद्या अप्रिय घटनेचे संकेत देते. रात्रीच्या वेळी मांजरीचं ओरडणं वाईट बातमीचं लक्षण मानलं जातं. जर तुमच्या घरात मांजरीने बाळाला जन्म दिला तर ते घराच्या प्रमुखासाठी खूप शुभ मानलं जातं. मांजरीने पिल्लांना जन्म दिल्याच्या 90 दिवसात कुटुंबातील सदस्य प्रगती करू शकतात आणि प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतात. घरात मांजरीचं पिल्लू जन्माला आल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, घरात मांजरीचं पिल्लं देणं शुभ की अशुभ हे तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल. त्यामुळे घरात काळे मांजर हे अशुभ असते, तर तपकिरी किंवा सोनेरी मांजर हे शुभ तत्वाची लक्षणे आहेत. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून यामार्फत नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.